करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण लोकांचा किती वापर केलेला आहे, लोकांनी आपला किती वापर केलेला आहे, कसा भाग दिलेला आहे. आपण आपल्या जीवनामध्ये लोकांचा उपयोग नक्कीच करून घेतला असेल, लोकांनीसुद्धा आपला वापर नक्कीच करून घेतला असेल. परंतु केव्हा आपल्या आयुष्यात ज्या ज्या वेळेला आपल्याला कष्ट होते, काम होतं, जे काम आपल्याकडून होत नाही त्या कामासाठी आपण लोकांचा वापर करून घेतला आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर आपण त्या लोकांना विसरलो. लोकंसुद्धा आपल्याला बघा प्रत्यक्षात पाहायला जर गेलो, आपला वापर करून घ्यायचे आणि ज्यावेळी आपण लोकांना विचारायला जायचो त्यावेळी आपल्याला लोकंसुद्धा विचारत नव्हती. असं का होतं असा आपल्या मनामध्ये प्रत्यक्षात विचार आला असेल. परंतु समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात आपण पाहिलेली व्यक्ती ही अचानक बदलत नसते. आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती प्रत्यक्षामध्ये बदलली कशी? आयुष्यात अशा अनेक गोष्टी घडत असतात, त्या त्या व्यक्तीला बदलण्यासाठी भाग पाडत असतात. कारण चांगले विचार आपल्या मनामध्ये असतील, त्याचप्रमाणे लोक आपला गैरफायदा का उचलतात? यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर जर पाहायला गेलो, त्याला माहिती असतं मी सराव केलेला आहे, प्रयत्न केलेले आहेत, तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये एक दडपण असतं आणि दुसरं म्हणजे सहनशीलता असते.
ज्या वेळेला आपल्या स्पर्धेला कोणीतरी उतरलेलं आहे तिथे आपल्याला दडपण आलेलं असतं की समोरची व्यक्ती आपल्या स्पर्धेला उतरलेली आहे, आपल्यासोबत आहे, जर ती व्यक्तीने मला हरवलं तर माझ्या आयुष्यामध्ये काय होईल. परंतु सहनशीलता का असावी त्याचासुद्धा भाग समर्थांनी दिलेला आहे. आपल्या आयुष्यात सहनशीलता, लोकांनी कितीही काही बोलू दे, जेवढं आपल्याला सहन होतं तेवढं नक्कीच ऐकलं पाहिजे. परंतु मर्यादा ओलांडली की आपल्याला ती गोष्ट सहन होत नाही. म्हणून काही काही माणसं आपल्या आयुष्यात सारखी येत नसतात. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही चटकन वादळासारखी येतात, हवेसारखी येतात आणि प्रत्यक्षात आपलं संसार असेल, जीवन असेल, आयुष्य असेल, उद्ध्वस्त करून टाकतात. पण सगळेच नाही, तर काही असे सुद्धा लोक असतात जो उद्ध्वस्त झालेला संसार पुन्हा नव्याने सुरू करण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. लोक हसायला असतात, पोसायला मात्र कोणीही नसतं. परंतु काहीकांच्या जीवनामध्ये लोक उत्तमाचं काम करत असतात. आपल्या वाटेला सुद्धा नवनवीन लोक पाहायला मिळतात, तरीसुद्धा आपल्याला लोक मदत करत असतात. आपल्याला कितीही काही मिळालं तरीसुद्धा आपण खुश नसतो, परंतु लोकांकडे तेवढंसुद्धा नसून तरी लोक खुश का, आनंदी का? आता विचार करा. आपल्या घरामध्ये बघा, 2 टायमाचं जेवण प्राप्त होतं आहे, सकाळी नाश्ता, संध्याकाळी नाश्ता, सर्व काही प्राप्त झाल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण नाही. परंतु आपल्या दाराजवळ कोणी मागायला आलं तरीसुद्धा आपण देत नाही, काहीतरी कारण सांगतो आणि त्याला आपण पळवून लावतो. म्हणजे विचार करा, देणे ईश्वराचे.
देवसुद्धा आपली परीक्षा पाहत असतो, कारण आपलं पोट भरलेलं आहे, आपण दुसऱ्यांच्या पोटाचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आपण ज्याप्रमाणे बघा, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. आपण पक्ष्यांना, प्राण्यांना जसं जेवण देतो की नाही, दाणे देत असतो त्यांचं पोट भरण्यासाठी. मग आपल्यातली माणुसकी कुठे गेली? माणूस माणसाला बघा प्रत्यक्षपणे देणं नाकारतो. असं का होतं? बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपण लोकांचा किती वापर करून घेतो आणि लोक आपला किती वापर करून घेतात हे केव्हा कळतं? म्हणजेच आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे येतच असतात. कारण आता जर आपण दुःख भोगली तर पुढे येणारे जे दिवस आहेत ते सुखाचे असतील. परंतु आता जर आपण सुखाचे दिवस भोगत असू तर नंतर दुःखाचे दिवस हे नक्कीच येणार, यात मात्र शंका नाही. कारण बघा, आपण आतापर्यंत आई वडिलांच्या कष्टाचे पैसे, त्यांच्या घामाचे पैसे आपल्याला मिळत होते आणि त्यामुळे आपल्याला काय खायचं आहे, काय घ्यायचं आहे याची किंमत आपल्याला नव्हती. आपण डायरेक्ट घेऊन मोकळे व्हायचे. परंतु आईवडिलांचे कष्ट बघा आता कमी झाले उतार वयामध्ये, आपल्यालाच कष्ट करावे लागायला लागले, तेव्हा आपण कमी खर्च करायला लागलो की नाही? बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, सुख आणि दुःख आपल्या आयुष्यामध्ये असतं, परंतु त्यांची किंमत आपल्याला तेव्हाच कळते ज्यावेळी दुःख जन्माला, बघा प्रत्यक्षपणे आपला जन्म झाला की दुःख आलेलं आहे. कारण आपण एखाद्या कार्यामध्ये किंवा कामामध्ये व्यस्त आहोत, बिझी आहोत, लोक आपल्यातील काय दाखवतील? चुका दाखवतील, दोष दाखवतील. आपण जे चांगलं कार्य करू ना ते लोक दाखवणारे नाही आहेत. आपण जे काही वाईट करू ना, वाईटातील दोष नक्कीच शोधून काढतील आणि समोरच्यांना दाखवतील. आपण विचार करू, अरे मी समोर असताना मला का नाही सांगितलंस?
सांगायला पाहिजे होतं की नाही? नक्कीच. परंतु त्याला ती गोष्ट संपूर्णपणे काम झाल्यावर लोकांसमोर प्रदर्शित करायची होती. मग आपण कपाळावर हात मारतो, अरे जर पहिल्यांदा जर सांगितलं असतं तर हा प्रकार माझ्याकडून घडला नसता, ही चूक माझ्याकडून झालीच नसती. परंतु आपण काय, बरोबर ना, चांगल्या कामात पण चांगल्या चुका शोधत बसणारे असतात. कारण आपल्याकडून जर वाईट गोष्ट घडत असेल तर त्यातला एकही दोष बाहेर निघणार नाही, कारण आपण काय आहोत, वाईट कर्म करत आहोत. परंतु चांगले जर कर्म घडत असतील तर लोक आपल्याकडून चुका शोधत बसल्याशिवाय राहणार नाही. विचार उत्तमाचे हवेत. विचाराने मनुष्य बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे जे आपल्याला कार्य करायचं आहे ते कार्य आपल्याकडून होत असतं. आता विचार करा, आयुष्यात आपल्याला साथ देणारे असतात. पतीपत्नीचं नातं, आई-वडिलांचं नातं, भावा-बहिणींचं नातं, बहीण-भावांचं नातं, असे अनेक प्रकारचे नातं पाहायला मिळतं. परंतु नातं निभावणारं कोणीतरी हवं का नको? बरोबर की नाही? शाळेमध्ये मुलं मुली आहेत, परंतु कोणीतरी एक मॉनिटर असतो की नाही, जो संपूर्णपणे वर्ग चालवतो. वर्गातील मुलं मुली शांत का बसतात? कारण मॉनिटर नेमून दिलेला आहे. तो प्रत्येकाची नावं, जो जो बोलेल, जो जो मस्ती करेल त्याची नावं फळ्यावर लिहित असतो आणि टीचर सर आल्यानंतर त्यांना दाखवत असतो. म्हणून आपल्यामध्ये कधीही स्वार्थपणा नसावा, कारण या स्वार्थामुळे आपण प्रत्यक्षात काय झालेलो आहोत बघा, अभिमानाने त्रस्त झालेलो आहोत. आपल्याला त्रास होतो. आपण कोणाला कधी मदत केली नाही. ज्या ज्या वेळेला आपण मदत करू ना, त्यावेळेला आपल्याला दुप्पट मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग विचार करा, आपल्याकडून असूनसुद्धा आपण कोणाला देत नाही. दिलं गेलं पाहिजे. आता आपल्याकडे एवढं सारं असताना आपण काही घेऊन जाणार आहोत का? नाही ना. शेवटी इथंच ठेवून जायचं आहे. अहो, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर रावणाकडे सोन्याची लंका होती. घेऊन गेला का हो? नाही. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्या दरवाजात किंवा आपल्या मित्रांबरोबर किंवा आपले बघा शेजारी पाजारी किंवा आपले नातेवाईक जर कोणी मदत मागत असेल आणि ती जर वस्तू आपल्याकडे असेल तर नक्कीच आपण त्यांना मदत केली गेली पाहिजे. आयुष्यात अनेक प्रकारचे प्रश्न येत असतात, परंतु त्यांना उत्तरं मात्र ही कायम ठरलेली असतात. म्हणून भाग कसा दिलेला आहे, लोकांनी वापर करून घेतला तरीसुद्धा आपल्याला लोकांचा वापर करताना संयम राखता यायला हवा. कारण बघा, आपण आयुष्यातून जर पाहायला गेलो, आपण आपल्या घरातील केरकचरा अंगणामध्ये ठेवत असतो आणि ज्यावेळी अंगण करतो त्यावेळी आपण तोच कचरा आपल्या कचरापेटीमध्ये टाकत असतो. तोच कचरा जर आपण दुसऱ्यांच्या दारी ठेवला तर लोक आपल्याला चांगलं बोलतील का हो? नाही ना. म्हणून प्रत्यक्षात कसा भाग दिलेला आहे, लोक तुमचा वापर करून केव्हा घेतील? आता आपण तिथे चुकलेलो आहोत, तर तिथे आपण जिथे कचरा टाकलेला आहे तिथे आपल्याला तो कचरा भरून आपल्या डस्टबिनमध्ये टाकायचाच आहे. आपण कधी चुकायचं नाही आहे आणि लोकांच्या दारी आपण कचरा टाकून घ्यायचाच नाही आहे. म्हणून स्वतःला बदललं पाहिजे. स्वतः जेव्हा बदलू तेव्हा नक्कीच जग बदललेलं दिसणार. जय जय रघुवीर समर्थ.